आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. विटा किराणा भुसार संघटनेच्या वतीने खासदार आमदारांना मागण्यांचे निवेदन. सांगली जिल्ह्याचे खासदार श्री विशाल पाटील व माजी मंत्री व आमदार माननीय डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेब यांना विटा किराणा भुसार असोसिएशन पदाधिकारी व व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने विटा येथे किराणा व्यापाऱ्यांच्या अडचणीविषयी निवेदन दिले व शासन दरबारी मागण्यांचा पाठपुरवठा करून अडचणी सोडवून देण्याची मागणी केली. यावेळी विटा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग डोंबे, विद्यमान अध्यक्ष कांतीलाल मोहनलाल जोगड, उपाध्यक्ष महेश देशमुखे, सिद्धेश्वर शेटे, राहुल पाटील, जितुभाई शहा व अनेक सभासद उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.